सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरती जी कालची आचारसंहितेची एक बातमी तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती की कालच्या एक बातमीमध्ये आचारसंहिता ही दिवाळीच्या पूर्वी आणि दिवाळीनंतर निवडणूक अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बद्दल अतिशय महत्त्वाची अपडेट जी आलेली होती बातमी, त्याचं मार्गदर्शन आपण केलेलं होतं. त्याचबरोबर इथं सुद्धा मार्गदर्शन त्याच्यामध्ये केलेलं होतं आणि मग शेवटी तुम्हाला सांगितलं होतं की अजून एक बातमी आहे, जी बातमी अशी सांगते लोकमतची की 3 महिने आचारसंहितेमध्ये जाणार आहेत आणि ही बातमी आउट झालेली आहे. ही सुद्धा तुम्हाला जी बातमी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकून देतोय, ते सुद्धा जाऊन तुम्ही बघायचं आहे. तर त्या बातमीचं विश्लेषण आपल्याला बघायचं आहे की ह्या बातमीमध्ये काय दिले, आचारसंहितेमध्ये 3 महिने गेले तर पोलीस भरतीवरती काय इफेक्ट होऊ शकतो, हा सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आज देणार आहे. म्हणजेच थोडक्यात टप्प्याटप्प्याने आचारसंहिता जर लागली तर काय होऊ शकतं लक्षात ठेवायचं, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तो पहिला चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्याची पण लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून अशी जी काही बातम्या असतात त्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर पहिला आपण बातमी काय आहेत बघूयात आणि त्यासोबत त्याचं विश्लेषण करूयात आणि मग पोरांनी सद्यस्थितीला करायचं काय हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मी याच्या आधी पण सांगितलंय की जो आपल्याला आजपासून म्हणजे गेले कित्येक वर्ष झालं फॉलो करतात त्या मुलांचा तर काही विषयच नाही, पण ह्याच्या पुढे जे काय आपल्याला नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओ शो पण बघा, कारण की अशी ऑथेंटिक आणि ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठेच नाही भेटणार. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. काय दिले बघूया. लोकमतची बातमी, राज्याचे 3 महिने आचारसंहितेत म्हणून सांगितलेलं आहे. 3 महिने आचारसंहिता हा एक विषय आहे. तर 3 महिने आचारसंहितेमध्ये जर गेले तर काय होईल हा एक विषय लक्षात ठेवायचं. टप्प्याटप्प्याने आचारसंहिता म्हणजे 32 जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि बाकी सगळ्या गोष्टी, तर अशा पद्धतीनं जर टप्प्याटप्प्याने झाल्यानंतर 3 महिने काय होणार हा एक विषय बघूया. राज्याचे 3 महिने आचारसंहितेत अशी हेडलाईन दिली आहे. झेडपीमध्ये याचिकांचाच अडसर म्हणून अशी एक बातमी दिलेली आहे. ऑक्टोबरच्या चौथ्या आठवड्यात पहिली निवडणुकीची तर महापालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता जानेवारी अखेरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. बघा, ऑक्टोबरच्या चौथ्या आठवड्यात पहिल्या निवडणुकीची तर महापालिकेची निवडणुकीची आचारसंहिता जानेवारी अखेरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद आधी की नगरपालिका ही कोर्टाच्या निर्णयावर ठरणार आहे. जर अशा पद्धतीने झालं, ह्याच्यामध्ये ऑक्टोबर महिना सांगितलाय आणि पुढं नंतरच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर मग प्रॉब्लेम येणार हे मात्र नक्कीच. तर पूर्ण बातमी बघूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात होणार हे लक्षात घेता, बघा 3 टप्प्यात आचारसंहितेचे रूल्स, स्थानिक स्वराज्य संस्थांची आचारसंहिता काय आहेत हे तुम्हाला पाठीमागं एक 8 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहिता जे आदर्श आचारसंहिता आहे, ह्या आचारसंहितेमध्ये भरती असेल किंवा मुलाखती असतील किंवा जॉईनिंग असेल किंवा लेखी असेल किंवा जे काय असेल ते घेता येते का हे मी शेवटी इन शॉर्टमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवट पण बघा. तर बघा, 3 टप्प्यात होणार हे लक्षात घेता 3 महिने निवडणूक आचारसंहिता असेल. ऑक्टोबर महिन्याच्या चौथ्या आठवड्यात पहिल्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. महापालिका निवडणुकीची आचारसंहिता जानेवारी अखेर असेल. याचा अर्थ 3 ते 3.25 महिने राज्यात आचारसंहिता राहील. विकास कामांना त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. पहिल्याच पॅराग्राफमध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. मग कालची पण बातमी होती एका न्यूजपेपरची, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की दिवाळीपूर्वी आचारसंहिता सरसकट सगळ्याची. ह्याच्यामध्ये सांगतात की टप्प्याटप्प्याने आचारसंहिता, मग करायचं काय पोरांनी? आणि मग परत वातावरण भीतीचं झालंय. हीच बातमी मला वाटते 200-300 पोरांनी आपल्याला पाठवलेली आहे की सर हे खरं आहे का, खरं आहे का, खरं आहे. आता हे लोकमत आहे, ह्या लोकमतने पाठवलेलं आहे, लक्षात ठेवा. आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर नगरपालिका आणि शेवटी महापालिका अशा 3 टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली असली तरी जिल्हा परिषद निवडणुकीबाबत काही मुद्दे न्यायप्रविष्ट आहेत. जिल्हा परिषद गणांचे आरक्षण चक्रानुक्रमे न करता नव्याने केल्याचा फटका बसल्याचे सांगत काही जण न्यायालयात गेले आहेत. तसेच जिल्हा परिषद गटाच्या रचनेलाही आव्हान देण्यात आलेलं आहे. जे काही कोर्टामध्ये गेलेले लोक आहेत, ज्यांना ज्या गोष्टी पटत नाहीत त्याच्यानुसार या सर्व याचिकांना येत्या 8-10 दिवसात निकाल लागला तर आधी जिल्हा परिषद निवडणुका घेतली जाईल, अन्यथा आधी नगरपालिकांची निवडणुका घेऊन या याचिकांवरील निर्णयानंतर जिल्हा परिषद निवडणुका घ्यावी असा पर्यायी आयोगानं तयार ठेवला असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे. तथापि याचिकांचा निकाल वेळेत लागून जर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आधीच घेण्यात येतील असे अपेक्षित आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आचारसंहिता टप्प्याटप्प्याने लागू होणार असा एक त्यांनी पॅराग्राफ दिलेला आहे, तो एक बघूयात. तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचीही आचारसंहिता ही राज्याच्या ग्रामीण भागात नगरपालिकेची आचारसंहिता अर्धनागरी भागात तर महापालिका निवडणुकांची आचारसंहिता ही शहरी भागात लागू असेल. निवडणुका 3 टप्प्यात होणार असल्याने एकाच वेळी राज्यभर आचारसंहिता लागू राहणार नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्याची आचारसंहिता लागू असताना इतर 2 टप्प्यातही मतदार खुश करणारे निर्णय सरकार घेऊ शकणार आहेत असं सांगितलेलं आहे. म्हणजे समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये जर जिल्हा परिषदाचा निवडणूक असेल तिथं ती आचारसंहिता असेल आणि ती सोडून जर इतर जिल्हा परिषद असतील तिथं जर निवडणुका नसतील तर तिथं आचारसंहितेचे रूल्स नसणार असं थोडक्यात त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तरीसुद्धा पोलीस भरती ही ॲट अ टाइमच पडते, तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 म्हणजेच 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 प्लस 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025च्या संभाव्य रिक्त जागा अशा पद्धतीनं ही पोलीस भरती पडणार आहे. सो या पोलीस भरतीमध्ये ह्यांनी एक जो गट दिला आहे किंवा आता जो मेसेज दिला आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले बघा. ह्याच्यामध्ये जर एखाद्या 2-4 जिल्हा परिषदची निवडणुका जर एका वेळी असतील तर बाकीच्या ठिकाणी ही आचारसंहिता लागू नसेल, मग तिथं फिजिकल घेता येऊ शकतं का, किंवा जर मनुष्यबळाची कमतरता जर सरकारने दिली तर सुद्धा खूप मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात, हे मात्र नक्कीच. तर कोर्टातील याचिकांचा फटका असं सांगितलं आहे. चक्रानुक्रमे आरक्षणाऐवजी जिल्हा परिषद गटांचे आरक्षण हे नव्याने निश्चित करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला. त्यामुळे गेली काही वर्षे आरक्षण असलेल्या गटांमध्ये पुन्हा आरक्षण पडेल, परिणामी आम्हाला निवडणूक लढता येणार नाही असा आधार घेत नागपूर, कोल्हापूर आदी ठिकाणी याचिका दाखल झालेल्या आहेत.
झेडपी अध्यक्षांचे आरक्षण हे चक्रानुक्रमे ठरवण्यात आले, मग गटांचे का नाही असा याचिकाकर्त्यांचा सवाल आहे. त्यावर काय निर्णय होतो याची उत्सुकता आहे. देशात सध्या एक देश एक निवडणूक याची चर्चा असली तरी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 3 टप्प्यात होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नागपूर हिवाळी अधिवेशनाचा विषय आहे त्याच्यावरती आपण बोलणार नाही. EVM आता दिसेल, उमेदवाराचे रंगीत फोटो वगैरे, देशातील निम्म्या मतदारांना कोणतेही कागदपत्र सादर करण्याची गरज नाही असा विषय. जे भरतीच्या रिलेटेड तेवढंच आपण बघितलेलं आहे. परत सांगतोय, मेन लाईन आहे, राज्याचे 3 महिने आचारसंहितेत झेडपीमध्ये याचिकांचा असं सांगितलेलं आहे. समजा हा सप्टेंबर महिना जर असेल, ऑक्टोबर मिडपासून गेलं तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिना जर अशा पद्धतीने टप्प्याटप्प्यानं जर गेलं तर ही पोलीस भरती वेगळी वळणं घेऊ शकते, लक्षात ठेवायचं. एक वेगळ्या वळणावरती जाऊ शकते, कारण की भरती ॲट अ टाइम पडेल पण ग्राउंड पुढे मागे होण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवा. जर भरती आधी पाडली, पहिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे काय आदर्श आचारसंहिता आहे त्याच्यावरती बोलतोय आणि पुढे जाऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांची आचारसंहिता जी आहे त्याच्यामध्ये 22वा क्रमांक जो आहे, पॉईंट क्रमांक 22, तो सांगतोय की ज्यावेळी <clears throat> आचारसंहिता असेल त्यावेळी नवीन भरती पाडू शकत नाही, नव्याने जाहिरात देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, जॉईनिंग देऊ शकत नाही. तिसरी गोष्ट, लेखी परीक्षा घेता येते पण संबंधित डिपार्टमेंटनी जे निवडणूक आयोग आहे त्याच्याशी पत्रव्यवहार हा अगोदर करून त्या पिरियडमध्ये तुम्ही जे काय एक्झाम आहे ते घेऊ शकता. अशा पद्धतीनं त्या पिरियडमध्ये मुलाखती होऊ शकतात का, तर मुलाखती सुद्धा होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. सो ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागे तुम्हाला 8 दिवसापूर्वी सांगितलेत की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ही भरती, जॉईनिंग, बिनिंग, मुलाखती, पेपर वगैरे सगळ्या गोष्टीचं पूर्णपणे मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. थोडक्यामध्ये इन शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या पिरियडमध्ये भरती पाडता येत नाही, लक्षात ठेवा. मग काय करायला पाहिजे, तर पहिली आचारसंहिता किंवा पहिली जी काही आचारसंहिता आहे पहिल्या गटाची, दुसऱ्या गटाची 3 टप्प्यामध्ये जर होणार म्हटलं तर ह्या 3 टप्प्यांच्या सगळ्यात अगोदर त्यांना जाहिरात पाडावी लागेल आणि मग त्या पद्धतीने लिगल पत्रव्यवहार करून मगच त्यांना फिजिकल सुरू करता येईल. विषय अशा पद्धतीने आहे, <clears throat> निवडणुका जरी असल्या तर सगळ्यात मोठा बंदोबस्त इथं लागणार आहे, कारण की 1 2 4 5 जिल्हा परिषदचा विषय नाही, 32 जिल्हा परिषदा आणि नगरपालिका वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या मोठमोठ्या पद्धतीने ह्या निवडणुका आहेत. तर बंदोबस्तसाठी पोलीस हे मनुष्यबळ लागणार आहे आणि जर मनुष्यबळ लागलं तिकडं तर मग इकडे फिजिकल घेणार हा एक विषय आहे. फिजिकल कोण घेणार हा विषय लक्षात ठेवा. सरकार समोर खूप मोठं आव्हान तयार झालंय सद्यस्थितीला की त्यांना करायचं काय ते समजत नाही, कारण की या 3 टप्प्यामध्ये जर हा जर बातमी असेल लोकमतची तर मग 3 टप्प्यामध्ये कशा पद्धतीने आचारसंहिता लावणार आणि कशा पद्धतीने ह्या महाराष्ट्राचं नुकसान करणार हे सरकारलाच माहिती आहे, लक्षात ठेवा. कारण की अगोदर भरती लेट आहे, अतिशय लेट झालेले आहे. एप्रिल महिन्यामध्ये सांगितलं सरकारनं, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या पिरियडमध्ये ज्यावेळी 2022-23ची पोलीस भरती चालू होती त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही लवकर लवकर पोलीस भरती पाडणार आहे, जेणेकरून मुलांचं वय पुढे चाललंय, असं झालंय तसं झालंय सांगून एप्रिल बघा, एप्रिल गेला, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सुद्धा संपत आला, म्हणजे तब्बल 6 महिने गेले, 7वा महिना चालू होईल, अजून भरती नाही आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांचं नुकसान होतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांचं नुकसान होतंय. तर अशा पद्धतीनं जर 3 टप्प्यामध्ये जर आचारसंहिता झाली तर पोरांचं खूप मोठं नुकसान हे मात्र नक्कीच. सो ह्या पिरियडमध्ये करायचं काय आता हा एक विषय आहे. आता हे झालं काय विषय, हे 3 टप्प्यांमध्ये काय विषय आहे, कारण की गेले खूप वर्ष झालं हे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या, लक्षात ठेवा. आणि मग हायकोर्टानं सरकारला आदेश दिलेले होते की तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतील किंवा तुम्ही काय कार्यक्रम करणार आहात, वेळापत्रक देणार आहात का, त्यासाठी 20 ते 21 दिवस दिलेले होते. आणि मग त्यावेळी सरकारनं त्यांनी एक अंदाजित वेळापत्रक सादर केलेलं होतं आणि मग त्याच्यावरती सरकारनं सांगितलं की आम्ही अशा पद्धतीने निवडणुका घेणार आहोत. तर मग त्याच्यावरती एवढी मोठी संख्या बघता हे ॲट अ टाइम निवडणूक घेणं पॉसिबल नाही, लक्षात ठेवा. आजचा सुद्धा GR आहे की आजपासून संबंधित जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या अधिकाराखाली काही गट जे आहेत किंवा जे मनुष्यबळ आहे, जे कामकाज आहे चालवणारे लोक, निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी आहेत त्यांची निवडणूक करायला सांगितलेलं लक्षात ठेवा. त्याचे सुद्धा GR आजच पब्लिश झालाय. म्हणजे पोलीस भरतीचा GR नाही तर निवडणुकीचा GR यायला लागला, म्हणजे कुठे निवडणूक पुढे चालली एवढं लक्षात ठेवायचं. आणि मग पोलीस भरतीचं काय होणार, तर पोलीस भरतीचा विषय अजूनही थांबलेला आहे, कारण की ह्याच्यामध्ये SRPF चालकच्या जागेंचा विषय अजून काय झालेला नाहीये. ज्यावेळी रिक्त जागेचे अहवाल येतील आणि ज्यावेळी आपल्याकडे पोहोचतील आणि ते तुमच्यासमोर पोहोचणारच आहेत, कारण की सगळ्यात पहिला महाराष्ट्रामध्ये आपल्याकडून तुम्हाला सगळ्यात ऑफिशियल आणि अधिकृत जे काही इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलकडून पोहोचवते. तर मी म्हणतोय की SRPF चालकच्या तिथं सूचना दिलेल्या आहेत शेवटच्या पॅराग्राफमध्ये संबंधित सिनियर अधिकाऱ्यांनी की त्याच्यामध्ये सांगितलंय की ह्या ज्या रिक्त जागा आहेत चालकच्या SRPFच्या 300, 400, 500 काय असतील त्या जागा ह्या नवीन पोलीस भरतीमध्ये ऍड करायला सांगितलेल्या आहेत. म्हणजे जेवढे काही SRPFचे गट आहेत त्या सगळ्या गटातील रिक्त जागेचा अहवाल मागवलाय आणि तो अहवाल आल्यानंतर त्या जागा ह्या नवीन पोलीस भरतीमध्ये म्हणजे 15,631 पदांमध्ये त्या ऍड होतील आणि मग भरती पडेल. अजून ते अहवाल आलाय का नाहीये, का आला नाही, कारण की SRPF मध्ये चालकमध्ये चालकच्या जागा भरतच नव्हत्या, त्यासाठी वेगळी नियमावली नाहीच आहे, कारण जागाच भरत नव्हती. मग जवान लोक चालकचे काम करत होती, मग जवानचं काम कोण करणार हा प्रश्न होता. आणि मग हे बंद करण्यासाठी त्यांनी काम केलंय की चालकची भरती नवीन घ्या आणि त्याच्यामध्ये नवीन चालक भरती करून घ्या, जे जवान असतील ते परत परत लावून द्या, त्यांचं काम ती करू द्या. सो अशा पद्धतीने ही भरती आता इथे येऊन ठेपलेली आहे. ह्या अडचणी आहेत, अजून भरपूर अडचणी आहेत. आरक्षणाचा विषय अजून सुटलेला नाही आहे. हायकोर्टानंतर विचारले सरकारला की पुढच्या 10 तारखेपर्यंत, 10 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे की तुम्ही SEBC 10% आरक्षण असताना सुद्धा हे जे नवीन आरक्षणाची मागणी करताय, मग SEBCचं काय करणार हा एक विषय त्यांनी विचारलेला आहे. SEBC आरक्षण रद्द करणार का? आणि मग रद्द केल्यानंतर मग परत प्रश्नचिन्ह येतात. मी अजूनही सांगतोय, एवढं मोठं नुकसान प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, ह्या पोरांचं एवढं मोठं नुकसान व्हायला लागलंय, याला विचारायलाच कोण नाहीये. प्रत्येक ट्रेनिंग सेंटरमधनं 2-3, 4-4 पोरं जर बाहेर काढत असतील SEBCच्या मॅटरवरनं, आत्ता सिलेक्शन होऊन ट्रेनिंग चालू आहे, 2-3 महिने होऊन गेलेत बिचाऱ्यांचे, बॅनरबाजी, गुलालबाजी आणि पेढेवाटाई सगळं सगळं झालं आणि शेवटी होत्याचं नव्हतं झालं. ह्याला कारणीभूत पोरं आहेत का? तर नाही आहेत, सरकार आहे. आणि सरकारनं आधीच तुमच्याकडून तिढा सोडून घेतलेला असतो की ही नियुक्ती कायमची स्वरूपाची नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं असतं. बस, कोणत्याही टप्प्यावरती, निवडीच्या कोणत्याही टप्प्यावरती तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्याचा अधिकार संबंधित डिपार्टमेंटला आहे असं त्यांनी सांगितलेलं असं लक्षात ठेवायचं, कारण महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं पोरांना काही माहीत नसतं, पण हा विषय 100% आहे. ह्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान आहे, लक्षात ठेवायचं. आता मग एवढं सगळं आहे सर, तर मग काय होणार, कसं होणार वगैरे वगैरे. ह्याच्या आधी 1.5 ते 2 महिन्यापासून सांगतोय मी की निवडणुकीच्या आधी ही भरती पडणार. भरती पडली नाही पडली तरी सुद्धा नोव्हेंबर डिसेंबरच्या एंडपर्यंत फिजिकल चालू होणार किंवा जानेवारीला फिजिकल चालू होईल, हे आधीच सांगितलेलं आहे आणि डे बाय डे हे पुढे चाललेलं आहे, लक्षात ठेवा. अजून भरती पडलेली नाही आहे. 25 तारीख कोणी कोणी सांगितलेलं आहे, काय काय खूप खूप काही गोष्टी झाल्या त्याच्यावरती, त्याला कोणत्याही पद्धतीने धागेदोरे नाही. तरी सुद्धा सांगतोय की निवडणुकीच्या आधी सरकारचा प्रयत्न आहे की भरती पाडावी, पण मराठा आरक्षणाचा मुद्दा अजून सुटलेला नाही आहे, तो प्रलंबित आहे. SRPF चालकच्या ज्या काही रिक्त जागा त्या सुटलेल्या नाहीत, तो सुद्धा प्रलंबित आहे. मग करणार काय? हे जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत भरती कशी पाडणार? आणि जर भरती पाडली एखाद्या घटकाला वगळून तर मग आक्रोश होणार, दंगा होणार, हे मात्र नक्कीच. सो हे सगळ्या गोष्टी समोर घेऊन मग सरकारला डोक्यात ट्युबा पेटायला लागल्यात की काय करायचं काय कळण झाले. आणि मग त्यात हे जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुका घेतल्यानंतर मग मनुष्यबळाची कमतरता जाणवणार 100% आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा विषय असतो. सो अशा पद्धतीनं आताच्या घडीला एक गोष्ट सांगतोय, लेखीसाठी सांगतोय, अजूनही 4 महिने तुमच्याकडे आहेत, निवांत 4 महिने आहेत. ह्या 4 महिन्यामध्ये तुम्ही 85-90 प्लस मार्क घेऊ शकताय जर आजपासून ठरवला तर, आणि तरच लक्षात ठेवा. कोणत्याही पद्धतीने अपडेटच्या नादाला लागू नका. पर डे कुठली अपडेट येणार नाही, लक्षात ठेवा. एवढं सोपा विषय नसतो. त्यात हे गुप्त खातं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला बाहेर काही इन्फॉर्मेशन भेटणारच नाही जास्त करून. त्यानंतर फिजिकलसाठी सुद्धा अजून कमीत कमी 1.5 महिना, म्हणजे कमीत कमी 1.5 महिना 2 महिने विषय पकडून चला. इझिली विषय सोडून द्या. आजपासनं 1.5 महिन्यात फिजिकल होऊ शकत नाही, लिहून घ्या 100%. मी याच्या आधी पण बोललोय, आता पण बोललोय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलंय. ओरिजिनल काय ते मास्टर विशाल सर आहेत, ओरिजिनल म्हणतोय. पहिल्या दिवसापासून जे सांगतोय ते तसंच झालंय, होणार 100%. तेवढा मोठा अनुभव आहे, लक्षात ठेवा. एवढा विषय आहे, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय की आजपासून ज्याला फिजिकल मारायच्या आत्तापासून ठरवा की 40 प्लस, 42 प्लस, 44 प्लस कसं जाता येईल आपल्याला मिळालेल्या वेळेमध्ये सुद्धा. आणि त्याच पद्धतीने लेखीसाठी सुद्धा काय करता येईल ह्याचा सुद्धा विचार करता आला पाहिजे. लेखीसाठी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली 11,500 प्रश्न असलेली PDF batch तुमच्यासोबत आणलेली आहे. गेल्या वेळच्या भरतीमध्ये 53 क्वेश्चन होते, 4,500ची PDF होती, 4,500 क्वेश्चन होते. आता आपण तब्बल 11,500 क्वेश्चन घेतलेले आहेत. जे काही 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यातल्या सगळ्या घटकांसाठी पोलीस भरतीसाठी, 36 जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी ही अतिशय उपयुक्त आहे. त्याच पद्धतीनं शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, SRPF असेल, बॅट्समन असेल, प्रत्येक जिल्ह्याच्या ह्या सगळ्या घटकांसाठी ही PDF अतिशय महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, GK GS, चालू घडामोडी 2022 पासून 2025 पर्यंतच्या सगळ्या चालू घडामोडी, मागील 2017 पासून ते 2000 23 पर्यंतची जी पोलीस भरती झाली त्या सगळे क्वेश्चन पेपर याच्यामध्ये सोडवून दिलेले आहेत आणि अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत, जे 2017 पासून ते आतापर्यंत जो काही कल वळलाय समितीचा वगैरे तो कशा पद्धतीने टर्न झालाय आणि पेपरला काय येऊ शकतं याचा विचार करून प्रॉपर इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे. सो ही जी PDF आहे 11,500 प्रश्नसंच असलेली, ही पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटात व्हॉट्सअपला सेंड होणार आहे. तर ही PDF जी आहे ती PDF तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये दिनांक 25 सप्टेंबरपर्यंत आपण देतोय फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये. तर ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल, ज्यांना ज्यांना वर्दी काढायची असेल त्यांनी ही PDF घेऊन तुम्हाला आतापासून अभ्यास करावा लागेल, लक्षात ठेवा. तुम्हाला PDF हवी असेल तर वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा PDF मिळण्याबाबत, किंवा PDF म्हणून टाका फक्त, तुम्हाला पटकन पेमेंट करून घ्या. तुम्हाला 2 मिनिटांमध्ये ह्या PDF पोहोच होतात. 1500 पानं जवळजवळ 1400-1500 प्लस पानं हे तुमच्यापर्यंत आहेत PDFच्या माध्यमातून. आणि वर्ग 3 आणि वर्ग 4 लेवलचे, वर्ग 3 आणि वर्ग 2 लेवलचे क्वेश्चन याच्यामध्ये समाविष्ट केलेत, कारण की आपल्याला इतिहास करायचा आहे. घर बसल्या PDF देणार आहे 2 ते 3 मिनिटांमध्ये आणि घर बसल्या काही न करता कुठेही क्लास न लावता तुम्हाला मिनिटमध्ये आणायचा आहे, निकालामध्ये आणायचा, एवढा प्रयत्न लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती तुम्ही मेसेज करायचा आहे सर PDF मिळण्याबाबत. आणि ह्या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाची डाएट प्लॅन PDF जे आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन कशा पद्धतीने पाहिजे त्याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन आपण केलेलं आहे. ती सुद्धा PDF तुम्हाला मोफत आहे याच्यासोबत 25 तारखेपर्यंत या PDF सोबत तीही PDF मोफत आहे, तुम्हाला फ्री आहे. तर ह्या PDF मध्ये आपण 100 मीटर इव्हेंट, 800 मीटर इव्हेंट, त्याच पद्धतीने 1600 मीटर इव्हेंट, 3 किलोमीटर इव्हेंट, 5 kilometre event आणि अशा पद्धतीनं शॉर्टपुटचा एक इव्हेंट, ह्या सगळ्या इव्हेंटसाठी प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन कॉम्बो पॅक आपण तयार केला. 3 पानाचा डाएट प्लॅन आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, हा सुद्धा तुम्हाला मोफत देतोय. सो ज्यांना ज्यांना हा PDF हवे असेल, दोन्ही तिन्ही सगळ्या PDF तुम्हाला फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये 25 सप्टेंबरपर्यंत देतोय. त्याच्या पुढे रेट वाढणार, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर हे जे मगापासून बोललो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहिता जर 3 टप्प्यामध्ये झाल्या तर ह्याच्यामध्ये पोरांचं नुकसान होणार आणि मग वय निघून जाणार आणि मग खूप मोठं नुकसान ला समोर जायला लागणार पोरांना, हे मात्र नक्कीच. सो सरकारला विनंती आहे की तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 महिने चालवा, 2 महिने चालवा, नाही तर काहीतरी करा, पण पहिला भरती पाडा, फॉर्म भरून घ्या आणि मग 2-3 महिन्यानंतर डिसेंबरला वातावरण कूल डाऊन असते त्यावेळी तुम्ही भरती घ्या, निवांत, काय टेन्शन नाही. पण या पोरांचा थोडासा विचार करा, एवढीच विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. सो बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कळू दे की काय कंडिशन आहे पोरांची. आणि त्याच पद्धतीनं तुम्ही देखील आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच मोफत इन्फॉर्मेशनसाठी आत्तापासून ते जॉईनिंगपर्यंत 2025च्या पोलीस भरतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.